माननीय आयुक्त साहेब, मालेगाव महानगरपालिका, मालेगाव, नाशिक यांच्याकडे त्वरित कार्यवाही कार्यवाहीस्तव सादर. करीम नाका ते ठाणे येथील रस्ता त्वरित दुरुस्त करण्याबाबत. माननीय महोदय, वरील विषयाच्या अनुषंगाने आपणास निवेदन देत आहोत की कुसुंबा रोड येथील करीम नाका ते ठाणेपर्यंत असलेल्या रस्त्याची अत्यंत खराब परिस्थिती झाली असून रोज एक नवीन अपघात होऊन जखमी होत आहेत. यापूर्वीही दोन वेगवेगळे अपघात येथे झालेले आहेत. दोन जण सुद्धा मृत्युमुखी पडले होते. तरी देखील आपण आपल्या स्तरावर सदर रस्त्याच्या दुरुस्तीबाबत कोणतीही कार्यवाही केली नाही. येथे बहुजन नगर, आंबेडकर नगर, शिवनगर नागरिकांचा मोठा वावर असतो. दैनंदिन गरजेच्या वस्तूसाठी रस्त्यावर येणे जाणे चालू असते. आता दिवाळी सुट्टी संपून शाळा सुरू होणार आहे, त्यामुळे येथील रस्त्यावर अपघाताचा धोका वाढलेला आहे. अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणात या रोडवरून सुरू असते. अत्यंत दुर्दशा या रस्त्याची झालेली आहे. याने रस्त्याने ट्रक, लहान मोठे वाहन चालवण्यासाठी रस्त्यावर जिकरीचे काम आहे. तसेच या रस्त्याला लागून असलेले लोकवस्तीमुळे लोकांचा राबता असतोच, परंतु अवजड वाहनांची वाहतूक कोंडी होत असल्याने ते अपघातास कारणीभूत ठरत आहे. तरी सदर रस्त्यावर अवजड वाहतूक बंद करण्यात यावी. तरी सदर रस्त्यावर अवजड वाहतूक बंद करण्यात यावी व रस्त्याच्या दुरुस्तीचे काम त्वरित सुरू करण्यात यावे. आम्ही देत असलेल्या निवेदनावर येत्या सोमवारपर्यंत कार्यवाही न झाल्यास मंगळवार दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी कुसुंबा रोडवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल व या आंदोलनाच्या परिणामाची जबाबदारी आपल्या प्रशासनाची राहील याची नोंद घ्यावी. सदर निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडीचे युवा शहराध्यक्ष सचिन दिलीप अहिरे, दीपक उशिरे शहर सचिव, संदीप महिरे तालुका संपर्क प्रमुख व किसन पवार, रितिक अहिरे, विशाल पवार, प्रेम निकम, रोहित अहिरे, रोहित साजगे, नानू उशिरे, विजय पाटील, रवी पांडे, भूषण वाघ, यश अहिरे उपस्थित होते.
ते दहा दहा बारा बारा चक्क्याची गाडी आहे ना,
नाही, ते मेन रोडचं तर झालंच आहे. हा आतला आहे ना.
हा ना, मग हा आतलाच ना
नाही, मेन रोडचा पण आम्ही याच्यातून घेतो, कारण तो नेहमीच खराब होतो, ट्रक येतात
करीम टाक.
पण ते अवजड वाहनांना बाहेर परवानगी नाही.
खराब होतो. आता किती वेळ सांगितलं पोलिसांना आणि काय आता ते लावलं होतं आम्ही ते आलो.
वंचित बहुजन आघाडी युवा आघाडीकडनं आयुक्त साहेबांना निवेदन निवेदन देण्यात आलं. कुसुंबा रोड इथं वारंवार ॲक्सिडंट या गाडी पलटी या छोटा मोठा ॲक्सिडंट आणि मोठे मोठे हादसेसुद्धा झाले. तर या प्रकरण आम्ही सगळे फोटो व्हिडिओ घेत असताना आणि निवेदन टाईप कर करून आयुक्त साहेबांना देण्यात आलं. आयुक्त साहेबांना शब्द दिला दोन चार आठ दिवसात, एवढ्या आठ दिवसात ती कारवाई आम्ही करतो आणि जे अतिक्रमण बी अतिक्रमण बी काढण्यात येणार आहे असं बोलण्यात आलं. आणि वंचित आघाडीचे सगळे युवा आघाडीचे सगळे पदाधिकारी यो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरचे सगळे लोक उपस्थित होते.